नमस्कार, कियांशी क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. मी काजल. उंबरठा पट्टीची डिझाईन इथे मी ड्रॉ करत आहे. इथे मी त्यासाठी 38 इंच लांब आणि 6 इंच रुंद असं मेजरमेंट घेतलेलं आहे. त्याचा मी 3 इंचावरती सेंटर घेऊन माप टाकत आहे. इथे मी टेपचा जो मशीन टेप आहे आपला टेलरिंग टेप, त्याचा यूज केलेला आहे. इथे आता मी डिझाईन बनवण्यासाठी एक 4 बाय 4 इंच तुकडा घेतलेला आहे. ही पूर्ण सम संख्यांमध्ये मेजरमेंट मी घेतलेला आहे, कारण ते आपल्याला डिवाइड करून इक्वल करण्यासाठी मला तरी बरं पडतं. बाकी तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. इथे मी 6 इंच रुंद घेतलेला आहे, सो मी त्यासाठी 4 इंचचा चौकोन घेत आहे आणि त्यानुसार इथे मी सेंटरवरती त्याची 2 टोकं ठेवून ही डिझाईन अशी ड्रॉ करत आहे. असं केल्याने इक्वल आपल्याला डिझाईन मिळते. सिंगल सिंगल केल्यानंतर मे बी चुकू शकतं. सो असं वन टाईम एकदा आपण मेजरमेंट घेतलं की ते पूर्ण डिझाईनवरती आपल्याला ड्रॉ करून घेता येतं. इथे मी पूर्ण डिझाईन चौकोन मार्किंग करून घेतल्यानंतर कट करून घेतलं आणि कट करून नंतर त्याचं मी जी आपल्याला वुलन स्टिक करायची आहे कलर वाईज, त्यानुसार इथे मी त्याचं मेजरमेंट घेत आहे. तुम्ही कितीही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता, फक्त एवढंच की जिथे तुम्ही ज्या कलरच्या डिझाईनसाठी जेवढं माप घेत आहात तेवढंच सगळ्यासाठी. इथे मी इथे कॅमलचं इथे जी नाव लिहिलेलं आहे स्केलवरती तेवढंच मी मेजरमेंट घेत आहे. तिथे मी ज्या कलरचे उलन चिटकवणार आहे त्यासाठी इक्वल असं पूर्ण पट्टीवरती पूर्ण डिझाईनवरती सेम मेजरमेंट मी घेत आहे. तुम्हाला इथे अर्धा इंच 1 इंच जसं हवं तसं घेऊ शकता, फक्त एवढंच की जेवढं पण घेणार ते सगळ्या डिझाईनवरती इक्वल आलं पाहिजे, तरीच ती डिझाईन व्यवस्थित वाटू शकते, नाहीतर उगाच डिझाईन खराब होण्याची शक्यता आहे. आणि हा कॅनव्हास मी खरबडीत साईडने यूज करत आहे. इथे मी जे आतल्या साईडून माप टाकणार आहे, जो मेन आपला चौकोन आहे कागदाने मेजरमेंट घेतलेला, तिथे मी एक नंबरच्या साईजपर्यंत म्हणजे एक अर्धा इंच माप मी घेतलेला आहे एका कलरसाठी. म्हणजे जे मी माप घेत आहे ना त्यामध्ये उलनच्या दोन दोन तरी लाईन आपल्याला चिटकवायला जागा मिळते. तर तुम्हाला तर जर समजा एखादा कलर कमी जास्त चिटकवायचा असेल तर त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्तही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण इक्वल घेतल्यानंतर डिझाईन इक्वलच वाटणार.
आणि ज्या ताईंनी मला कमेंट केलेल्या की मी वुलन कुठून घेतलं, तर मी माझं एक्झॅक्ट लोकेशन तर नाही सांगू शकत. मी नवी मुंबईला राहते. आधी मी मुंबईला राहत होते. तर जे काही मला मटेरियल लागायचं ज्वेलरी साठी किंवा जे काही क्राफ्टच्या गोष्टीसाठी, तर ते मी भुलेश्वरूंवरून घेत होते. सो तुम्हाला जिथे नियरेस्ट लोकेशन असेल तिथे तुम्ही सर्च करा आणि घेऊ शकता. मला माझ्याकडून घ्यायचं असेल तरी DM केलात मी तरी सजेस्ट तुम्हाला करू शकते. इथे मी पूर्ण चौकोन करून घेतल्यानंतर कलर्सची नावं लिहित आहे, का तर नंतर गोंधळ होऊ नये म्हणून. आणि इथे तुम्ही बघू शकता सेम ॲज it is सगळे चौकोन मी सेम साईजने ड्रॉ करून घेतलेले आहेत. आणि इथे मी ग्लूच्या गनने आता स्टिक करायला स्टार्ट केलं आहे. ग्लू गन हीट होण्यासाठी 2 ते 3 मिनटं लागू शकतात. एकदा जर गन व्यवस्थित गरम झाली तर आपलं काम पटपट होतं. एवढंच की गन सरळ ठेवा स्टँडवरती, अदरवाईज माझी लास्ट रीलमध्ये मी सांगितलेलं गन ब्लास्ट झालेली, सो काळजी घ्या. इथे कलर जसे आपण नावं दिलेली आहेत किंवा जसे तुम्हाला हवेत तसं जर एक कलर घेतलेला आहे तर तुम्ही बघू शकता एक एक कलर असा सलग चिटकवून घ्यायचा, तुकडे तुकडे करत नाही करायचं, याने आपलं काम पटपट होतं. आणि जो कलर द्यायचा आहे तो कलर लक्ष देऊनच चिटकवा, कारण एकदा स्टिक केलेला कलर परत निघू शकत नाही. नंतर जर तुम्हाला तो करेक्ट करायचा असेल तर त्यावरती जो करेक्ट वुलन आहे तीच आपल्याला चिकटवायला लागणार, ऑप्शन नाही आहे त्यासाठी, नाहीतर ते खराब होणार डिझाईन. तर इथे मी एकदम व्यवस्थित असं एक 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 कलर चिटकवून घेत आहे. आणि जी कॅनव्हास मी यूज केलेला आहे तो मीटरवरती मिळतो. मी जे काही सामान लास्ट व्हिडिओमध्ये माझ्या सांगितलेलं की मी कुठून हे हे घेतलं, जे काही ग्लू स्टिक, गन वगैरे ते सगळं काही मला एका शॉपमध्येच मिळालेलं आहे. मी फक्त ज्या ग्लू स्टिक आहेत त्या मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेल्या, त्या जर कोणाला हव्या असतील तर त्याचीही लिंक मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईन, तुम्ही त्या लिंकवर जाऊन ऑर्डर करू शकता. अजून एक मला विचारण्यात आलेला प्रश्न होता की वुलन कशी केजी मिळते. वुलन ही एरिया वाईज डिफरंट रेट असू शकतात, प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने ॲड चार्जेस लावत असतो. तर 40, 45, 50, 55 अशी त्याची रेंज आहे. मी सर्च केलं त्या हिशोबाने सांगत आहे. बाकी मी घेतली ती मी एकदम माल घेतलेला, त्यामुळे मग मला ती थोडं त्यांनी पूर्ण मालावरती डिस्काउंट दिलेला, त्यामुळे मी एक्झॅक्ट सांगू शकत नाही की माझी वुलन एवढ्याच प्राईसची आहे. तर मी 1.5 किलो घेतलेली. तर इथे तुम्ही बघू शकता माझी स्टिक संपलेली. तर स्टिक संपल्यानंतर ती अशी थोडासा ग्लू घेऊन बॅक साईडने त्याला प्रेस करून आपल्या गनला कंटिन्यू करायची. पूर्ण संपेपर्यंत वाट नाही बघायची, नाहीतर एकदा का मशीन थंड झाली किंवा ती ग्लू पूर्ण संपला, मशीनमधली स्टिक संपली तर नंतर ते व्यवस्थित नाही लागू शकत. तर जी वुलन आहे ती मला एक 600-650 रुपये KG, 1.5 KG I think भेटलेली. तर तुमच्या एरियानुसार तुम्ही बघा तुम्हाला किती रेट मिळतो आहे, नाहीतर मला इंस्टाग्रामला DM केलं तरी चालेल. इथे तुम्ही बघत आहात एक एक कलर घेऊन जसा कलर आहे तसा मी चिटकून घेत आहे. अजिबात एक आधी एक नंतर असं नाही, एक कलर घेतला तर तो पूर्ण जिथे जिथे आपल्याला द्यायचा आहे तो स्टिक करून घ्यायचा. आणि ते माझा थोडासा मोबाईलचा चार्जिंग इश्यू होता, त्यामुळे मी अर्धी डिझाईन करून घेतलेली आणि ही बाकीची डिझाईन दाखवत आहे. इथे मी येलो कलर स्टिक करून घेत आहे जिथे जिथे मला येलो स्टिक करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता त्या हिशोबाने करा, व्यवस्थित प्रेस करा, कारण ग्लू गरम असल्यानंतर जर व्यवस्थित प्रेस केलं तर ते व्यवस्थित चिटकू शकतं. आणि एक प्रश्न होता की हे वॉशेबल आहे का, तर हो, कॅनव्हास मी धुवून पाहिलेला आहे, वॉशेबल आहे. एवढंच की त्याला तुम्ही ब्रश यूज करू नका आणि साबणही यूज करायची गरज नाही आहे तशी, पण अगदीच कधी पडली तर थोडासा करू शकता, नाहीतर हलक्या हाताने साफ केलं तरी ते हलक्या पाण्याने तरी निघून व्यवस्थित स्वच्छ होऊ शकतं. आणि कॅनव्हासची जी शायनिंगवाली बाजू आहे ती खालच्या साईडला करायची, कारण त्याने फ्लोअरला ग्रीप मिळतो. जी खरबडीत बाजू आहे त्या साईडने आपल्याला डिझाईन्स बनवायचे आहेत. आणि ते बघू शकता डिझाईन एकदम रेडी झालेली आहे. आणि जे काही ग्लूचे धागे धागे असतात थंड झाल्यानंतर ते निघून जातात, तर ते व्यवस्थित साफ करून फिनिश करून घ्यायचं आहे. आणि ते बघू शकता फायनल ही माझी डिझाईन रेडी झालेली आहे आणि हा याचा फायनल लुक आहे. जे काही एक्स्ट्रा वुलन वगैरे असेल ते कट करून घ्यायचं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि नवीन नवीन व्हिडिओंसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांचे धन्यवाद आणि ज्यांनी नसेल केलं त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कोणाची प्रश्न उत्तरे काही राहिली असतील ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंप्लीट करण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.